आपण नेहमीच शाश्वत धर्म पाळतो असं म्हणणारे महाराष्ट्रातले सर्वोच्च राजकीय नेते आणि महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या राजकीय पक्षांना एक सल्ला दिलेला आहे एका वाक्यामध्ये. मग त्यामध्ये भाजप असो किंवा इतर कोणतेही पक्ष असो, त्यांनी कुणाला आसरा द्यायचा यासंबंधी आत्मपरीक्षण केलं पाहिजे असं त्यांनी आज विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी, क्रूर हत्या प्रकरणी ते शुक्रवारी म्हणजे उद्या निवेदन करणार आहेत. आज दिवसभरामध्ये जे काही राजकारण झालेलं आहे, जे वक्तव्य फुटलेले आहेत राजकारण्यांकडून, त्याच्या मागचा अर्थ आपण शोधणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण झालेली आहे ती अर्थातच महायुतीतल्या सगळ्यात मोठ्या भागीदाराची, भारतीय जनता पार्टीची. सुरेश धस असो, नमिता मुंदडा असो किंवा अन्य कुणी भाजपचे कार्यकर्ते असो, नेते असो, हे बोलायला लागलेले आहेत वाल्मिक कराड यांच्या विरुद्ध. आणि इतकंच नाही, सुरेश धस भलं नाव जरी घेत नसले तरी उंगली निर्देश करतात ते धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याकडे. मग जो शिस्तीचा पक्ष आहे, जो संस्कारक्षम पक्ष आहे, बेशिस्तपणे वागणाऱ्या, बेताल वक्तव्य करणाऱ्यांना कुणालाही माफ केलं जात नाही. असं असताना आपल्याच पक्षातील सदस्यांच्या प्रती संशयाचं धुकं वाढेल, गडद होईल आणि इतकंच नाही ते धुकं दूर करून त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात ठेवता येईल अशा पद्धतीचं वक्तव्य धस हे करत आहे. तर त्यांच्या मागे कुणाची शक्ती आहे याचा शोध राजकारणी जसे घेत आहेत तसे पत्रकार देखील घेत आहेत आणि त्यांच्या समोर नाव येत आहे ते स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. कारण की आता पुढे होऊ घातलेलं या हत्येप्रकरणी जे काही आंदोलन आहे, मग ते विरोधकांकडून असेल, मराठा समाजाकडून असेल किंवा कायद्यानुसार जी काही कारवाई पुढे पुढे जी उघड होणार आहे त्यानुसार असेल, हे एक त्यामागचं कारण आहे की आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत वाल्मिकी कराड यांची अनेक छायाचित्रे प्रसिद्ध झालेली आहेत. भला आता त्याच्यामध्ये मध्यस्थ हे धनंजय मुंडे देखील आहेतच सगळीकडे. परंतु असं असताना आपण ज्याच्या विरुद्ध, ज्या खंडणी बहादराच्या विरुद्ध आता मोठी कारवाई करणार आहोत, त्याला शिक्षा करण्यापूर्वी आपल्या पोशाखावर, राजकीय पोशाखावरचे जे डाग आहेत ते धुवून काढले पाहिजेत. भले खंडणी किंवा हत्या या संबंधी कुठेही सुतराम संबंध नाही, परंतु एक सार्वजनिक व्यक्ती म्हणून जी जबाबदारी आहे ती टाळता येणार नाही. आणि त्यातली त्यात आता मुख्यमंत्री आणि अनेक म्हणजे महान सत्ता जी हातात महाविजयामुळे आलेली आहे, त्या विजयाची गरिमा, त्याला कुठं डाग लागला नाही पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. म्हणून कर्तव्य कठोरपणे मुख्यमंत्री devendrafadnavis आता काम करू शकतात या संबंधी, या वाल्मिक कराड आणि त्यांच्या सगळ्या साथीदारांसंबंधी. आता या परिस्थितीमध्ये ते धनंजय मुंडे यांना काय शिक्षा करणार आहेत या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो तेव्हा अवश्य चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रतिक्रिया बिनधास्तपणे द्या. हे यासाठी सांगतोय की सगळे राजकारणी हे आपल्या सोयीनुसार गुन्हेगारीचा हिशोब करत असतात. बीड जिल्ह्यामध्ये आज वाळू चोरी होती का? आज मटका चालतोय का? आज दारूचे गुत्ते आहेत का? म्हणजे आज हत्या होतात आहे का? मग आज जाती त्याचं विष पेरलं गेलेलं आहे का? असं अजिबात नाही. वर्षानुवर्षांपासून चालू आहे. मग ते दूर करण्यासाठी आता जे काही सगळं बोललं जात आहे, आता सुरेश धस जे बोलतात आहे ते चांगलं बोलतात आहे, त्यांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांच्या धाडसाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मग त्यांचा बोलावता धनी कुणी असो किंवा नसो, ते बोलत आहेत ही चांगली गोष्ट आहे. मग ते काय बोलतात आहे म्हणजे वाळूचे हायवा किती प्रमाणात आहेत, कोट्यावधींचे वाळूंचे पैसे जातात कुठे, असे प्रश्न ते विचारायला लागलेले आहेत. मग आता हत्येशी संबंध नाही, खंडणीशी संबंध नाही, मग नेमका संबंध जो आहे ते वाल्मिक कराड आणि त्यांच्या सगळ्या म्हणजे त्यांच्या टोळीतील म्हटलं तरी चालणार, इतक्या प्रकारची दहशत माजवली गेलेली आहे आणि ते आमच्या जवळचे आहे. मग दसरा मेळाव्यामध्ये पंकजा मुंडे यांनी म्हणायचं की धनंजय मुंडे यांचं पान सुद्धा हलत नाही वाल्मिक कराड यांच्याशिवाय, आणि बरोबरच आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे लोकनेते म्हणून त्यांची सेवा वाल्मिक कराड यांनी अतिशय चांगली केलेली आहे.
त्यांच्या राजकीय जीवनामध्ये ते अनेकदा त्यांच्या उपयोगाला आलेले आहेत. म्हणजे घरातली सेवा असो, एक निष्ठावान कार्यकर्ता आणि समर्थन म्हणजे संकटात साथ देणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची बीड जिल्ह्यामध्ये ओळख आहे. मुंडे घराण्याच्या प्रती त्यांची म्हणजे अतूट अशी श्रद्धा आहे आणि ते नातं अतूट आहे. मग ज्या वेळेला धनंजय मुंडे, स्वर्गीय पंडितांना मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांच्यामध्ये वाद झाला, ते वेगळे झाले. मग वाल्मिकी कराड यांनी धनंजय मुंडे आणि पंडित अण्णा मुंडे यांचा हात पकडला. मग त्यांच्या निष्ठा बदलल्या. मग मुंडे घराण्यामध्ये ते काम करायला लागले. मग ते इतकं काम करायला लागले, इतकं त्यांनी कर्तृत्व गाजवलं की काय की म्हणजे अगदी खेळणं वापरावं अशा प्रकारचे हत्यार, रिव्हॉल्वर असो वगैरे काय काय ते वापरायला लागले. आणि त्यांची काय दहशत पसरलेली हे आता नव्याने पुन्हा पुन्हा तेच सांगण्याची गरज नाहीये. परळीमध्ये काय चित्र आहे, बीड जिल्ह्यामध्ये काय चित्र आहे, म्हणजे सगळं आहे. म्हणजे आता बघा, जिथं शाश्वत धर्म पाळणारे देवेंद्र फडणवीस आता maharashtra च्या सिंचनापासून शिक्षणापर्यंत अनेक चांगले निर्णय ते घेत आहेत. त्यांच्या डोक्यामध्ये व्हिजन 2030 आहे, त्यांची विकासात्मक दृष्टी आहे, अभ्यास त्यांचा चांगला आहे, धोरणात्मक निर्णय कसे घ्यायचे, कोणते घ्यायला पाहिजेत हे सगळं त्यांना माहिती आहे. आता त्यांना बीड जिल्ह्यातली ही सगळी साफसफाई करावी लागणार आहे, ही गुंडगिरी समूळ नष्ट करावी लागणार आहे. आणि त्यांच्या आजच्या निवेदनावरून ते दिसते की त्यांनी तो विडा उचललेला आहे. मग भलं पंकजा मुंडे असो किंवा धनंजय मुंडे असो, यांच्या बाबतीत काही जर कठोर निर्णय घ्यावा लागला तर तो देखील घेतला जाईल, अशा प्रकारची परिस्थिती आज त्यांच्या वक्तव्यातून ते तयार करत आहेत असं दिसतंय. आणि अजितदादा पवार ज्यांचे हे कट्टर समर्थक आहेत धनंजय मुंडे, हे मात्र गप्प गप्प आहेत. कारण की जो तालुक्याचा अध्यक्षच विष्णू चाटे हा त्यातला मारेकरी निघालेला आहे, त्याला काढून टाकलेला वगैरे ते सगळं भाग आला. धनंजय मुंडे आणि अजित पवार यांचं राजकीय सख्य याच्याबद्दल काही नव्याने सांगायची गरज नाही. अगदी शपथविधी पूर्वी एक तास आधी ठरलं की धनंजय मुंडे यांना आता शपथ दिली पाहिजे कॅबिनेट दर्जाची, आणि ती दिली गेली. आता त्याच्या मागची काय कारण आहेत, कसं आहेत, याचा अजून विश्लेषक पत्रकार शोध घेतात आहे, पण ते झालेलं आहे. मग आता धनंजय मुंडे यांच्या खांद्यावर जे काही स्टार जे आहेत सगळे वेगवेगळ्या प्रकारचे, ते काढून घेतले जातील का, यासंबंधी वेगळी चर्चा होत आहे. जितेंद्र आव्हाड, रोहित पवार आणि स्वतः sharadpawar यांना असं वाटतं की आता हे धनंजय मुंडे यांचा हा पॉलिटिकल गेम या अर्थाने आपल्याला करता येणार आहे. आणि त्यानुसार आता परवा 21 तारखेला sharadpawar स्वतः मस्साजोगला येऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचं स्वांतन करणार. त्याच्यानंतर आव्हाड यांनी काय केलेलं आहे, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ असो वगैरे ते सगळं बोललेले आहे. रोहित पवार जे हेलिकॉप्टरने खास आले मस्साजोगला स्वांतन केलं, त्यांनी काही महिन्यांपूर्वीच सांगितलं होतं की वाल्मिकी कराड हे कसे गुन्हेगार आहेत, त्यांच्या मार्फत सगळं कसं पचवलं जातं, केलं जातं, कसे खोटे गुन्हे दाखल केले जातात विरोधकांवर, काय ती परळीचे त्या मरळवाडीची हत्या असो, ते गीते प्रकरण असो, नेमकं काय झालेलं आहे हे ते जाहीरपणे बोललेलं आहे. म्हणजे आता ही जी संधी आलेली आहे त्यांना, आता त्या संधीचं त्यांना सोनं करून द्यायचं नाही, म्हणून देवेंद्र फडणवीस अतिशय राजकीय चातुर्याने आणि एक जबाबदार मुख्यमंत्री म्हणून काम करताना दिसत आहेत. त्यांना पक्षाची इब्रत देखील वाचवायची. याच्यामध्ये कुठलाही म्हणजे गुंडगिरीला कुठलंही लेबल लावता येत नाही आणि कुठलं लावू देखील नाही. आणि म्हणून ते सांगत आहेत की प्रत्येक राजकीय पक्षाने, नेत्याने कोणाला आसरा द्यायचा हे ठरवलं पाहिजे, त्या दृष्टीने ते बोलत आहेत. आणि खूप आता पोस्टमॉर्टम मध्ये जे आलेलं आहे, ती हत्या जी ज्या पद्धतीने झालेली आहे, म्हणजे 2-3 लिटर रक्त, ते ब्लड तिथं क्लॉट झालेलं आहे, इतक्या जखमा, 56 जखमा त्या पाठीवर केले गेलेल्या आहेत. आणि त्यामुळं त्या देहाचं काय झालं असेल, म्हणजे इतकी क्रूर हत्या ही कधीच maharashtra मध्ये अशा पद्धतीने घडलेली नाहीये. आणि मग राजकीय सगळ्या वैमनस्यातूनच हे सगळं घडत नाही का? मग आता देवेंद्र फडणवीस असं म्हटले 4 दिवसापूर्वी की बरं आहे maharashtra मध्ये चांगलं आहे की दाक्षिणात्य राजकारणाप्रमाणे रक्तांचे सडे पडत नाही. आणि ते असं त्यांचं ते बोलतात न बोलतात आणि ते बातमीमध्ये येतंय उमटतंय न तोच काय आलं की बीडमध्ये हे घडलेलं आहे. आणि आता ते मोठं आव्हान आहे त्यांच्यासमोर, ते कशा पद्धतीने ते करतात हे आपल्याला दिसेल. आता ते वेगवेगळ्या पद्धतीने शोध घेणार आहेत आणि खऱ्या अर्थाने हे खरंच गुन्हेगारी नष्ट होणार आहे का बीडमधली? आता बजरंग आप्पा सोनवणे संसदेमध्ये त्यांनी आवाज उठवला, त्यांच्या विरुद्ध काय काय आरोप धनंजय मुंडे यांनी केलेले आहेत. मग चंदन चोरी काय, अमुक काय, कशा जमिनी लाटल्या, काय केलं, सोन्याची शेती कशी करतात बजरंग आप्पा, हे धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. आणि मग हे आप्पा आणि धनुभाऊ यांची मैत्री देखील लोकांनी पाहिलेली आहे. म्हणजे काय की एकमेकाच्या विरुद्ध म्हणजे वेळ पडेल तसं काय की म्हणजे म्हणतात ना राजकारणामध्ये कुणी कायमचा शत्रू नसतो किंवा कायमचा मित्र नसतो, पण त्या मित्र आणि शत्रुत्वाच्या नाटकामध्ये सर्वसामान्यांचं मरण होत असतं. समाजकारण नासवलं जात आहे. आता हे जातीवादातून हत्या झाली नाही असं म्हटलं जात आहे, मग ती झालेली नाहीच आहे असं समजायला काय हरकत, ती झालेली नाहीच आहे. पण त्याचं जर कुणी भांडवल करून पुन्हा मोर्चे, आता काय devendrafadnavis सत्तेत आलेले आहेत, मग आता काय नवीन हवा दिली पाहिजे, नवा रंग दिला पाहिजे, असं विरोधक जर कोणी विचार करत असतील तर त्याला देखील लोकांनी माफ करू नये. मग हे सगळे सकल समाजा, मराठा समाज रस्त्यावर येणार आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे या आकाला खरा पकडा, हे करा ते करा, हे सगळं बोललं जायला लागलेलं आहे. आणि धनंजय मुंडे यांना आपली जबाबदारी देखील टाळून चालता म्हणजे चालणार नाहीये. नाही, हत्येशी जरी संबंध नसला किंवा काय जरी नसलं तरी तुम्ही त्या वाल्मिक कराड याला काय प्रकारचा आसरा दिलेला आहे जग जाहीर आहे, तुम्ही स्वतः देखील कबूल केलेलं आहे. मग कुठलाही जातीतेचा रंग त्याला नाही का? आज ते संदीप क्षीरसागर बोलले, सभागृहामध्ये बोलले की याला कसं मराठा वंजारी कसं आहे, छोटे छोटे व्यापारी आधी जात बघून आता व्यवहार करायला लागलेले आहेत. हे सगळं दूषित जे राजकारण आहे, समाजकारण आहे, हे केलं कुणी? याला काय फक्त भारतीय जनता पार्टीचे नेते, आमदार किंवा राष्ट्रवादीचे नेते जबाबदार आहेत का? सगळ्या पक्षाचे नेते. तर ते लक्षात घेता जर सर्वसामान्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली की आता sharadpawar असो, devendrafadnavis असो, जसं मराठा आरक्षणाच्या वेळेला आपण सर्व पक्षीय बैठक घेऊ, विचार करू वगैरे, असं आत्मचिंतन ही गुंडगिरी नष्ट करण्यासाठी खरंच होईल का, हा खरा प्रश्न आहे. आणि कोणत्या नेत्यांचे फोटो नाहीत व मोठमोठ्या गुंडांबरोबर, म्हणजे mumbai तले माफिया असो किंवा कुणी असो, वाळू चोरी करणारे असो, वाळू सम्राट असो, कुणी असो, यांच्यावर फोटो नाहीत का? हे कार्यकर्ते नाहीत का? निवडणुकीच्या काळामध्ये पैशाच्या थैल्या ज्या सोडल्या जातात, जे पन्ना प्रमुख नेमले जातात, त्या पन्ना प्रमुखांच्या हातामध्ये नोटा दिल्या कुणी? या विधानसभेमध्ये काय दिसून आलेलं आहे? आणि कोणता पक्ष असा आहे की आम्ही नोटा वाटल्या नाहीत असं छाती ठोकपणे सांगू शकतो? असा कोणता आमदार आहे, कोणत्या पक्षाचा आमदार आहे? हे याचा विचार करायचा कुणी? लोक आता विचार करायला लागलेत. लोक आता इतके विचार, डोकं शून्य झालेलं आहे लोकांचं. म्हणजे त्या बीड जिल्ह्यातून जे लोक स्थलांतरित आता व्हायला लागलेत की नको इथं राहायला, इतक्या प्रकारचा गुन्हेगारीचा कळस तिथं गाठला गेलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये maharashtra ला हे दिसणार आहे का? सगळे राजकारणी एकजातपणे बीडमध्ये जाऊन काही शांतता रॅली काढणार आहेत का?
कारण की त्यांना प्रत्येकाला तर राजकारण करायचं आहे, कोणाला अंतर्गत राजकारण आहे, कोणाला बाहेर म्हणजे विरोधातलं राजकारण आहे. म्हणजे ह्या सगळ्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थाने म्हणजे आत्मपरीक्षण करत खरंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपला शाश्वत धर्म पाळणार आहे का, हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.